मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मायमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि आता हा किचनात चले सिलेंडर अजूनही येऊ हो ना सो दिनेशान सांगले की कदाचित तो दनपारच्या नंतर सिलिंडर हडतो की आता रिक्षेकार ना जसे तुम्हाला काल हावे सांगलेलेच की तरच असं हाडपा मिळतो सो आता तो बाहेरसून कितीतरी आठवलं पण आता मला शीत करपचं असा सो so, चला इंडक्शन जिंदाबाद शीत दवरलेलं असा मातशे डिफिकल्ट असा माझ्या खातीर करपचे म्हटल्या पण बसूचे पडटा तुमक परत परत पळोवपा थोडा वेळ मागीर काय ना एकदाचे हे तांदूळ मात्शे हे झाले नी सुटले नी मागीर काय प्रॉब्लेम ना सुरवातीक जे पडणार सकल लागू शकता त्याला लागून शीत जातलं असा उगाळता

ते जाऊ आमची माजरं पौझ मात बरी <laughs> लाईट गेल्ली असा अजूनही येऊना आणि अजूनही हा जेवणा तीन जाऊन आली आज खूप लेट झाला जेवपा सगळे असा आपण म्हाका कर्ड राईस खाऊ आशिल्लो आणि नेमकं सिलेंडर सुद्धा आलो पण तो किंवा म्हणता ते लायटरीचो किती प्रॉब्लेम असा पेटना ते आता पळया दिनेश आता म्हाका पेटून पिल में खाऊंगी, कल राइस था। हाँ, असो इफेट जाता खिलेया ना, एलेया नी फटलेयां दाकोई ता, आंक दियो! दिनेश! वेर चोड़ो तो आगागा, इते इजी है बंटे वेर चोड़ पासाम के डेंजर किती असा नी आता पावसाचे दीस असा तिका लागून पावस पडलेलो असा आणि नळे जे असडप म्हटल्या मात्र रिस्कीच आता मला खूप भय दिसता सुद्धा रवप नेक्स्ट डे दनपार झाली असा आणि हा आत्ता नाले आणि आयज आसा मंगळवार दुसरं दीस आणि हांवें आ, काल शूट करून काल काय लाईट वताली सारखी सारखी म्हणून काहीच शूट करू ने चिकन केले पर चिकनची रेसिपी हावे दाखवली असा लिंक घालता ह डिस्क्रिप्शन बॉक्सात घालता तुम्ही वसून पया आणि प्रिनेशाची वाट पे आणि लाईट सुद्धा परत गेली सो वाज ययटीचं चिकन शागुती रोटी शीत आणि हे सालाड मच्छे टमाट आणि कांदू हंगा पयता दिनेश हंगा दियांक खाव रे पण वाट पयता ती वाट पयता कशी थुई उडव नाका हंगा उडय सो असं आशिल दोन दिसांचा ब्लॉग कित झाले नी दोन दिस वादळ वारे सगळे लागून तुम हांवेन काहीच शूट असे करू ना आयजी तसेच जाताले आणि लाईट येता वता कितीच म्हणून शूट करून रेसिपी सुद्धा शूट कर भंय दीस अशे वादळ येता नी असे दिसता घर बी उडून वतले म्हणून so, yes, सो येस असो आशिले असो आशिल् आईस ब्लॉग आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलचे नवीन असा झाल्या सबस्क्राइब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट गुड नाईट